नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भात महत्त्वाची अपडेट येत आहे. एकीकडे उन्हाच्या झळा पाहायला मिळत असतानाच दुसरीकडे काही भागात रिमझिम पाऊस पाहायला मिळत आहे. पुढील 24 तासात राज्यासह देशात विविध भागात पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रात विदर्भात पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज. उत्तर आणि पूर्व भारतातील काही भागात वादळी वारा आणि पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे राज्यासह देशातील हवामान बदल होताना दिसत आहे. राज्यात नागपूर, लातूरसह विदर्भात पावसाची रिपरिप सुरू आहे. 31 मार्चपर्यंत पावसाचा अंदाज कायम आहे. 27 मार्च ते 31 मार्च दरम्यान पश्चिम हिमालय, उत्तर प्रदेश भागाच्या काही भागात मुसळधार पाऊस राहील. तर विदर्भ, मराठवाड्यात मेघगर्जनेसह पाऊस पडणार आहे. मराठवाड्यातील बीड, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा मोजका भाग हा पाऊस ज्या ठिकाणी स्थानिक पातळीवर ढग निर्माण होते, गरमीची लेवल वाढते, त्या ठिकाणी हा पाऊस पडत असतो. या पावसामध्ये विजांचा कडकडाट हा जास्त प्रमाणात होत असतो आणि पाऊस त्या ठिकाणीच पडत असतो. तर विदर्भ असो, मध्य महाराष्ट्र असो, मराठवाड्यात देखील पावसाचा अंदाज जारी केला आहे. हा पाऊस मेघगर्जनेसह पडण्याचा अंदाज आहे. तर नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.